कर्नाटक बॉर्डर नाही, कर्नाटक बॉर्डरला गेलो होतो विजापूरला. कल्पना आहे का तुम्हाला बाबा? हा, आता मला एक गोष्ट सांगा, का गेलो असेल याची कल्पनाच्या दरम्यान मी नाक्यावर होतो. काय मला परिस्थिती सांगा, त्या नाक्यावरनं किती वाहनं जातात आणि किती लोडेड म्हणजे अतिरिक्त गाड्या घेऊन जाणारी वाहनं किती आहेत? तुमच्याकडे काही रिपोर्ट आहे त्याच्यावर? त्या चेकपोस्टवरनं गाड्या किती जातात कर्नाटक राज्यामध्ये?
शिफ्ट वाईज जातात. आठ आठ तासाची शिफ्ट असते. आठ आठ तासाची शिफ्ट असते. तीन शिफ्टमध्ये काम चालतं सर.
हो बरोबर आहे, आठ तासाची शिफ्ट असते, तीन शिफ्टचे चोवीस तास, चोवीस तासामध्ये काम चालतं. चोवीस तासामध्ये अतिरिक्त लोड असलेल्या किती गाड्या पुढे जातात?
अतिरिक्त कसं आहे सर, तिथं काटा असल्यामुळे शक्यतो अतिरिक्त लोडची जी असते.
काटा मी स्वतः काटा चेक केला, कुठल्या गाडीला किती टन गाडी अलाउड आहे आणि बस आहे. तर काही मी माणूस ड्रायव्हर क्लीनर बसल्यानंतर जवळजवळ शंभर एकशे दहा किलो वाढतं, मग ते उतरल्यानंतर ती लेवल होते, किंवा आपण जी क्षमता त्यांची असते त्याच्यापेक्षा पाच टक्के आपण अतिरिक्त त्यांना मंजुरी देतो.
पाच टक्के पाच टक्के.
ह्या सगळ्या गोष्टी मी काल परिवहन खात्याचा मंत्री म्हणून माझ्या थोडा ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. तर तुमच्याकडे काय माहिती आहे, आठ आठ तासाच्या तीन शिफ्टमध्ये किती गाड्यांवर आपण कारवाई करतो आणि किती गाड्या तिकडनं पास होतात, याचा एव्हरेज मला द्या. दिवस
तर गाड्या सर सॅटर्डे संडे तर जास्त असतं, इतर वेळी त्या कमी असतात सर्वसाधारण.
हो, मला सगळं म्हणजे एव्हरेज द्या असं मी म्हणालो. डेली तुमच्याकडे माहिती अंदाजे मला माहिती नाही ना की एवढ्या गाड्या जातात, एवढ्या गाड्यांवर आम्ही कारवाई करतो, एवढ्या गाड्या सोडल्या जातात, एवढ्या गाड्या पकडल्या जातात, आतापर्यंत एवढी कारवाई केली, एवढ्या लोकांना आम्ही एफ आय आर दाखल केले वगैरे, काय तुमच्याकडे रिपोर्ट काय?
चोवीस तासात सर अडीच हजार ते इन्स्पेक्टर आहे इन्स्पेक्टर.
तुम्ही कोण? हा, तुमच्यासारखेच पंचवीस तीस लोक होते तिकडे युनिफॉर्म विदाऊट युनिफॉर्म वाले, ते लोक कोण होते? यांच्यासारखेच विदाऊट युनिफॉर्म वाले लोक त्या ठिकाणी उभे होते वसुलीसाठी, ते कोण होते?
तिथं सर इन्स्पेक्टर दोन असतात प्रत्येक शिफ्टला आणि एम बी एसचे लोक असतात सर.
हो, इन्स्पेक्टर दोन मला भेटले, त्यांच्या कॅबिनमध्ये मी गेलो, त्यांचं टेबल बघितलं, त्यांचं टेबल आणि दोन खुर्च्या सोडून त्या ऑफिसमध्ये त्यांच्या काही नव्हतं. मला ऑफिस म्हणून बघायला गेलो, बोलो परिवहन खातं म्हणजे राज्याला पाचव्या क्रमांकाचा महसूल मिळ मिळवणारं खातं आहे, तर जर अप टू डेट ऑफिस वगैरे असेल म्हणून मी बघायला गेलो, तर दोन खुर्च्या आणि एक टेबल होता त्यांचा अख्ख्या ऑफिसमध्ये, हजार बाराशे फुटाच्या त्यांच्या ऑफिसमध्ये.
आपल्याला सर
तर अशा हे जे आता विदाऊट युनिफॉर्म या ठिकाणी मंत्री आलेले असताना आलेले आहेत, तर असे पंचवीस लोक होते, ते सगळे इन्स्पेक्टर होते का?
नाही सर.
मग कोण होते ती लोक?
सर, दोन इन्स्पेक्टर आहेत सर.
त्यांनी काही लोकांनी तर माझ्यावर फोटो पण काढले, सेल्फी वगैरे. माझ्याकडे फोटो आहेत. कोण होते ती लोक? माहिती द्या ना हो, मी तुम्हाला जबाबदार विचारतोय. डिपार्टमेंटचे आहात ना तुम्ही, म्हणून जबाबदारीने विचारतो.
सर.
मी तुमच्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे, तर माझं कर्तव्य आहे ते विचारणं, कारण माझ्या ध्यानामध्ये मला भर टाकायची.
सर. सर. सर.
मी सोलापूरला येत असताना एक तास तिकडे, एक तास तिकडनं परत इकडे, मी दोन ते अडीच तास घालवले. काहीतरी मला माहिती हवी होती म्हणून गेलो ना. तर माहिती द्या मला.
दिवसाला चोवीस ते अठ्ठावीसशे गाड्या जातात तिथून.
हम्म.
नाईट शिफ्टच्या वेगळ्या असतात त्या, ज- सर्वसाधारण दीड ते दोन हजार प्रत्येक नाईट शिफ्टला गाड्या जातात.
हम्म. वर आपण कारवाई करता. सगळे गाडी मालक गाड्या तिकडनं पाठवतात, कारण एकदम कडक अधिकारी ह्या ठिकाणी आरटीओचे लोक आहेत, त्यामुळे कारवाई होईल ह्या भीतीनं प्रत्येक जण बरोबर एकोणतीस टनाची असेल तर एकोणतीस टनच भरतो किंवा पंचवीस टनाची असेल तर प्रत्येक पंचवीस टनच गाडी भरतो. शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे किलो सुद्धा.
ट्रान्सपोर्ट ऑफिस तिथून सर्वसाधारण.
ठीक आहे, मी आता ह्या विषयावर जास्त तुमचं परीक्षा घेत नाही, कारण मला मी परीक्षा काल रात्रीच घेतलेली आहे. फक्त मला ह्या सगळ्या जो अहवाल आहे त्याचा लेखी स्वरूपात तुम्ही डिटेल मला द्या. मनोज सर, यांच्याकडनं सगळं लेखी घ्या. आणि काल जी पंचवीस लोक यांच्यासारखी विदाऊट युनिफॉर्म त्या ठिकाणी इन्स्पेक्टर कोण होते त्यांची पण मला माहिती द्या. यांना वाटतं काल आपण जे आपल्याबरोबर फोटो वगैरे काढले त्यांची पण ते फोटो वगैरे पण द्या. हा, ते सगळी डिटेल माहिती द्या.
Thank you.
Bandhuprem news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.